आधी सद्गुरुनाथांना वंदना करूयात आणि सांगतो, हा जो अभंग आहे कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, हा विनंतीपर अभंग जरी असला तरी संतांवरती केलेली प्रार्थना आहे, संतांना केलेली प्रार्थना आहे. आणि या अभंगामध्ये वैशिष्ट्य असे की तुकाराम महाराज एका वेळेला दोघांशी बोलतात. याच्याकडे तुमच्या सगळ्यांचं लक्ष मी वेधून घेऊ इच्छितो. ते देव समोर असताना देवाला सांगतायत आणि संतांनाही सांगतायत. ते देव समोर असताना देवाला सांगायच्या ऐवजी संतांना आधी विनंती करतात आणि नंतर देवाशी एक वाक्य बोलतात. की ज्याप्रमाणे रामाला वनात जाता वेळेला राम समोर होते, रामाशी बोलायचं होतं, पण सासूबाई मागं उभ्या होत्या, त्यामुळे कौशल्य मातेशी बोलत होते आणि बोलता होता कौशल्याला सांगता सांगता ते रामाला सांगत होत्या. तर तसा हा गंमतशीर अभंग आहे. याच्याकडे मी तुमचं सर्वांचं लक्ष आधी वेधून घेतो. तर हे दोन भाग कोणते, अभंगाचे दोन तत्व कशी आहेत ते मी तुम्हाला अगदी सुंदर सांगतो. म्हणजे गंगा यमुनेचा संगम आणि त्यात तुकाराम महाराजांची गोपनीय सरस्वती म्हणजे त्रिवेणी संगम कसा या अभंगात होतो हे तुमच्या लक्षात येईल. हा अभंगामध्ये आपण प्रारंभातून करूयात. विनंतीपर अभंग, संतांना विनंती केली आहे. संत कसे असतात तर कृपाळू असतात. कृपा कशी आहे? देव कृपाळू नाही का? देव कृपाळू आहे. देवाबद्दल तर काय वर्णन केले? कृपाळू कनवाळू भक्ता लागी मोही, गजेंद्रांनी धावा तुवा केला विठाई. देव कृपाळू आहे, पण देव कृपा वेळ आल्यानंतर करतात. जेव्हापर्यंत तुमची वेळ येत नाही कृपेची तोपर्यंत देव कृपा करत नाहीत. पण संतांचं तसं नाही. संत कृपा करतात, ते इतके कृपाळू असतात की ते समोरचा मनुष्य कसा आहे, कोणत्या बुद्धीने बोलतोय, त्याचा हेतू काय आहे, हे कशाचाही विचार करत नाहीत. ते त्याला भगवंताकडे घेऊन जाण्यासाठी कसोशीने प्रयत्न करतात. सतत सतत त्यांची चिंतन एकच असतं की सगळे कशात ईश्वर दृष्टाची मांदियाळी आल्यावर मंडळी भेटवता या भूता, हे पुढं म्हटलं, पण त्याच्या आधी माऊलींसारखे संत काय म्हणतात की जे खळाची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढ भूतां परस्पर जोड मैत्र जीवांचे, हे संतांचं कृपाळूपण आहे. असे कृपाळू संत कृपाळू आणि संत कसे तर सज्जन आहेत. सज्जन, सज्जन म्हणजे जे सत्तत्वाला म्हणजे भगवंत तत्वाला चिटकून असतात ते सज्जन, तेच सज्जन की जे भगवंताच्या शिवाय अन्य कधीही त्यांचा विचार, आचार, आहार काहीही नाही, असे सज्जन संत असतात. तर कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, संतांच्या पायावर डोकं ठेवून संतांना दोन उपमा दिल्या. आपण कृपाळू आहात आणि आपण सज्जन आहात. आपण जिथे तिथे भगवंत आहे.
म्हणजे हे निश्चित आहे की जर तुम्ही आलेला आहात तर तुमच्या मागे भगवंत आहे. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका आणि संत तेथे विवेका असणेच की. माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तसं, जिथं संत आहेत तिथे भगवंत आहेच, म्हणून आपण सज्जन आहात. विनंती केली, कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, आता आपल्याला ते एवढे कृपादान द्यावे मज, तर तुमच्या कृपाळूपणाची कृपा मला दान रूपामध्ये द्या. दानाचं वैशिष्ट्य काय आहे की दान देताना संतच फक्त पात्रा पात्र बघत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, दान देताना प्रत्युपकारार्थ संत कधीच दान करत नाहीत. पण सामान्य माणसं बाकी उपकाराने दान करतात. मी तुला मदत केली आहे, मग तुम्हाला काय मदत करशील, पुढे भविष्यामध्ये कसं होईल. पण संतांच्याकडे कृपादान मागितलं की जसं तुम्ही मला कृपादान द्याल तर मी कुठल्या कुठे जाईन. म्हणजे कृपादान म्हणजे काय आहे, तर गोपिका जसं भगवंताला म्हणतात की तव कथामृतम तप्त जीवनम कविडीरितम कर्मशापहम श्रवणमंगलम श्रीमदाततम भुविगृणते भुविदा जनाहा. म्हणजे सगळ्यात मोठा दानी आम्ही तो समजतो की जो कथेचं दान करतो. मग संत तुम्ही कृपादान असं करा की माझ्या कानामध्ये भगवंताविषयी सांगा, भगवंताकडे मला घेऊन जा, भगवंताची रुची वाटेल असं मला काहीतरी करा, एवढं कृपादान माझ्यावरती करा, एवढे कृपादान तुमचे मज, तुम्ही माझ्यावरती एवढं कृपादान कराच. काय कृपादान करा, तर आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा. तुम्ही भगवंताला आठवण द्या, कोणाची, तर माझी. आणि कशी द्या, तर किवे माझी सांगा काकुळती. ती आठवण जी आहे ना ती तुम्ही अत्यंत कृपाळू अवस्थेतून, किवेतून, म्हणजे अत्यंत प्रेमाने लढीवाळपणे तुम्ही ती आठवण भगवंतांच्या पर्यंत माझी घेऊन जा. कीव शब्दाचा अर्थ एखाद्याची कीव करणे म्हणजे एखाद्याची उपहास करणे असं होतं. पण तुकोबारायांच्या शब्दातला कीव शब्दाचा अर्थ असा की तुम्ही अगदी विनंतीपूर्वक आर्जवपूर्वक भगवंताला सांगा आणि मी किती काकुळतीला आलेलो आहे, भगवंतांच्या शिवाय मी किती अपूर्ण आहे ते सांगा. तुम्हाला असं वाटेल की मी भगवंताला मी स्वतः सांगू शकत नाही का, तर ते अभंगाच्या तिसऱ्या चरणात तुकोबाराय म्हणतात की अनाथ अपराधी पतित आगळा. हे त्यांनी विनंतीपूर्वक संतांना सांगितलं की मी अनाथ अपराधी पतित आगळा आहे. परंतु हे एका वेळात दोघांना सांगतात. हे इथंच या अभंगाची मोठी गंमत आहे की भगवंताला सांगतात की भगवंता मी अनाथ आहे रे, मी तुझ्याशिवाय खरोखर अनाथ आहे. या ब्रह्मांडामध्ये माझा माय बाप पिता तूच आहे, माय बाप बंधू सखा तूची एक रघुनाथा, तर तूच कोणीतरी आहेस, तर तुझ्याशिवाय मी अनाथ आहे, मी अपराधी आहे. आता तुकोबारायाने कोणता अपराध केला होता?
असं त्यांच्याकडनं कोणता गुन्हा घडला होता की त्यांना अपराधी म्हणून घ्यावं वाटलं की ते म्हटले की मी मनुष्य जन्माला आलो पण फार उशिरा, ज्या माझी बायका पोरं मेली त्याच्यानंतर मला तुझी आठवण आली, जन्माला आल्यापासून मी तुझी आठवण केली नाही. तर प्रार्थना केली की मी अपराधी आहे. अपराध काय की खरं तर मनुष्य मात्राचं कर्तव्य काय की जन्माला आल्यापासून त्यांनी बालपणापासून हे करावं, कारण ते पूर्वीच्या काळी प्रल्हाद होते ना, त्यांनी कौमारो आचार्य प्राज्ञात धर्मान भागवतानिह म्हणून सांगितलं होतं, बालपणापासून भक्ती करावी. तर मी बालपणापासून भक्तीत लागलो नाही, हा माझा अपराध आहे. आणि पतित म्हटलं स्वतःला, पतित पतित का म्हटलं तुकोबाराय स्वतःला पतित? भगवंताला म्हणतात की मी पतित आहे. पतितेचा अर्थ असा की तू पावन करणार आहेस आणि कितीही अपराधी असला तर अपराध सहस्राने किरांतर दशमया तरीही तू सांभाळतोस, म्हणून मी पतित आहे. परंतु काय म्हणते पुढे, आगळा, मी वेगळा आहे, माझा म्हणण्याचा भाव फार वेगळा आहे. ते तुम्ही आता तुम्हाला सांगितलं की मी अपराधी कसा आहे, मी अनाथ कसा आहे, मी पतित कसा आहे, तर मी जरा वेगळ्या प्रकारातून आहे, मला तुझे महत्त्व कळलं आहे, पण देवा मी तुझ्यापाशी येऊन उभा राहू शकत नाही. कारण काय माहिती का की देवा तू पूर्ण कृपेने बघशील तर तुझ्या त्या दिव्य दृष्टीला सहन करण्याएवढी ताकद माझ्यामध्ये नाही. पण संत जर तुला सांगतील आणि तू संतांच्याकडे बघता बघता तुझ्या डोळ्यातलं एक तिरपा किरण जरी माझ्यावरती पडला ना तरी माझा उद्धार होईल. आपण ते नेहमी म्हणतो हरिनारायण हरिनारायण हरिकृष्णा, त्यामधले एक कडवा आपण सांगतो ना मी आडेयन चेंदुला जोशून गेलेला, की तुझी पूर्ण दृष्टी सहन करण्याची ताकद माझ्यात नाही आहे, डोळ्याच्या कडेतून मला पहा. एक संतांना विनंती तीच केली आणि भगवंताला विनंती तीच केली. म्हणजे या एका अभंगामध्ये एवढं एकच चरण असं आहे की ज्या चरणामध्ये तुकोबाराय संतांना आणि देवाला एका वेळेला सांगतायत. म्हणजे तुकोबारायच्या समोर देव नव्हता असं भाग नव्हता, देव आहे, कारण त्यांचा ठाम विश्वास आहे की जिथं संत आहे तिथं देव आहे, संतांच्या आगमागत देव आहे. म्हणून देवाला प्रार्थना केली. जसं मी सांगितलं मगाशी की कौशल्या मातेला बोलत बोलत तिने रामाला प्रार्थना केली की जेथे राघव तेथे सीता, त्याच्या पद्धतीची ही गोष्ट आहे. आणि शेवटच्या चरणामध्ये म्हणतात का म्हणे तुम्ही निरविल्यावरी. तुकोबाराय संतांना परत प्रार्थना करतात, ते अगदी विनंतीपूर्वक सांगतात, का म्हणे तुम्ही निरविल्यावरी. आता निरवणे म्हणजे काय आहे, तर ज्या वेळेला तुम्ही माझ्याविषयी भगवंताला समजावून सांगाल किंवा आमच्याविषयी बोलाल की जरा वेडा आहे, मूर्ख आहे, साधा आहे, पण भोळा आहे, देवा तुझं भक्त आहे, असं जर तुम्ही देवाला सांगाल माझ्यासाठी तर देव कुठलाही माझी वेळ आली आहे का नाही किंवा मी कसा आहे याच्याकडे न बघता केवळ संत सांगतात म्हणून देव ती विनंती मान्य करेल. तर हे संतांनी माझ्याविषयी निरवावं म्हणजे योग्य ते काही आहे ते सगळं भगवंताला निवेदन करावं की कसं का असे ना, पण देवा तुमच्या दारामध्ये आलेला आहे आणि तू त्याचा स्वीकार कर. तुम्ही सांगा. म्हणून त्याला म्हणतात निरवणे. आपण म्हणतो निरवानिरवी केली म्हणजे शेवटचं सांगणं. त्याच्यामध्ये ते एकदा निरव झालं की झालं. आणि निरव शब्दाचा अजून एक अर्थ आहे अत्यंत मानसिक शांतता. म्हणतो काय निरव शांतता आहे इथे, म्हणजे खूप खूप गंभीर शांतता. म्हणजे तुम्ही जेव्हा सांगाल त्यावेळेला देवाला माझ्याविषयी अत्यंत आनंद होईल, तो माझ्या कुठल्याही अपराधाकडे, जन्मजन्मातल्या कर्माकडे बघणार नाही. तर काय करेल, निरविल्यावरी मग मज हरी उपेक्षिना, मग भगवंत माझी उपेक्षा करणार नाहीत. मी कसा जरी असलो तरी भगवंत माझा अत्यंत प्रेमाने स्वीकार करतील. तर असा हा अत्यंत सुंदर अभंग. हा अभंग हा हरिपाठाच्या नंतर किंवा आपली साधना झाल्यानंतर किंवा आपला नित्याची उपासना झाल्यानंतर म्हणावं. आणि याच्यामधून भगवंताला विनंतीपूर्वक सांगावं की देवा, मी काय केलं ते मला माहिती नाही, परंतु मी तुझ्यापाशी यायचा प्रयत्न केला. पण हे संत माऊली न तुम्ही देवाला सांगा. तिथे संत आपले सद्गुरू असतात, तुम्ही देवाला सांगा. आमचे महाराज नाही म्हणायचे की त्याच्यामध्ये अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता चरणी जगन्नाथा चित्त ठेले, त्याच्यानंतर कृपाळू सज्जन तुम्ही संतजन, अशी विनंतीपूर्वक सांगायचे. तर याचं कारणच हे आहे की ज्या वेळेला संत कृपा करतात त्यावेळेला भगवंताची कृपा ही बाय डिफॉल्ट किंवा अहैतुक कृपा आपोआप भगवंताची कृपा प्राप्त होते. तर असा हा गंमतशीर अभंग, त्यातल्या कृपाळू, सज्जन, कीव आणि निरविल्यावरी या चार शब्दांवरती खूप महत्त्वाचं आहे. आणि एकच शब्द अनाथ अपराधी पतित आगळा, हे चारही शब्द तुकोबाराय हे संतांना सांगतात, त्याच्यापेक्षा जास्त भगवंतांना सांगतात की मी तुझ्यासमोर उभा आहे, मी अनाथ आहे, मी अपराधी आहे, मी पतित आहे, पण तरी देवा आगळा वेगळा आहे. कारण का, तर मी संतांच्याकडे आलो. मला तुझ्या बोलण्यातलं मर्म कळलं की संतांना शरण गेल्यानंतर मला ते आवडतं. अपिशेष दुराचार भजते माम अनन्य भाग, किंवा साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला, ते मला आवडतं आणि म्हणून संतांना शरण झालेलं आहे. तर असा या अभंगाचा एकूण गोषवारा आहे. भगवंताची कृपा प्राप्त करायची, पण कृपेला बाकी माध्यम संतांचं घ्यायचं. संतांच्या माध्यमातून भगवंताची कृपा ही लवकर होते आणि कायमस्वरूपी ती स्थिर होते. भगवंताचं वैशिष्ट्य काय, तो कृपा करतो, काय पाहिजे बोल, आणि ते देऊन टाकतो. तो इतका मोह पाडतो की ते घेण्याची इच्छा भक्ताला झाली की नंतर परत देवाचं दर्शन कदापिही कोणत्याच जन्मात नाही. पण संतांनी कृपा केल्यानंतर संत काय करतात, तर देवाचा हात आपल्या हातात देऊन टाकतात आणि सांगतात त्याला सोडू नको.
एक अगदी छान रामायणाचं उदाहरण सांगतो तुम्हाला याच्यासाठी की सुग्रीव हा जीव होता, राम हा परमात्मा आहे. पण या परमात्मा श्री रामचंद्रांना सुग्रीवाला स्वीकार करायला मारुतरायाने भाग पाडलं, अग्नी पेटवला आणि सुग्रीवाचा हात रामाच्या हातात दिला आणि सांगितलं की रामायांचा हात धरा. मग रामाने सुग्रीवाचा हात शेवटपर्यंत सोडला नाही. अंगदाचा हात वालीने रामाच्या हातात दिला, याला सांभाळा. त्यावेळेला भगवंताने वालीला अखंड आपला भक्त म्हणून करून घेतलं. हे काम कोणी केलं तर मारुतरायांच्या रूपातल्या संतांनी केलं. तर ज्याला संत आपला हात भगवंताच्या हातात सोपवतात त्यावेळेला भगवंत आपला हात कधीही सोडत नाहीत. म्हणून संतांना विनंती करायची की तुम्ही माझा हात भगवंताच्या हातात द्या, म्हणजे भगवंत माझा हात कधीही सोडणार नाहीत. हा या अभंगातला रहस्याचा गोपनीय भाग आहे.